मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज, 15 फेब्रुवारी पर्यंत EPFO शी संबंधित हे काम पूर्ण करा, अन्यथा होऊ शकतो पश्चाताप. या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे शीर्षक आहे, 15 फेब्रुवारी पर्यंत EPFO शी संबंधित हे काम पूर्ण करा, अन्यथा होऊ शकतो पश्चाताप. चला तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, 15 फेब्रुवारी पर्यंत हे काम पूर्ण करा, अन्यथा होऊ शकतो पश्चाताप. कोणते काम पूर्ण करणे आवश्यक आहे त्या संदर्भाने बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. EPFO ने सर्व पात्र सदस्यांना असे आवाहन केले आहे की त्यांनी ही प्रक्रिया नवीन मुदत म्हणजेच 15 फेब्रुवारी पर्यंत पूर्ण करावी. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आधार आणि बँक खाते लिंक करणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. यासाठी EPFO कर्मचारी आणि कंपन्या यांना दिलासा मिळणार आहे आणि त्या संदर्भाने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO ने युनिव्हर्सल अकाउंट पॅन हा एक नवीन ॲप आहे, ॲप सी एन ॲप असे म्हणतात. या सी बँक अकाउंटला आधार लिंक करायची डेडलाईन वाढवली आहे, म्हणजे मुदत वाढवली आहे. कर्मचारी आणि कंपन्या यासाठी 15 फेब्रुवारी पर्यंत ॲन आणि बँक खाते आधारशी लिंक करू शकतात आणि कर्मचाऱ्यांसाठी आता 15 फेब्रुवारी पर्यंत ॲन आणि बँक अकाउंटला आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. ही डेडलाईन अनेक वेळा वाढवण्यात आली, म्हणजे ही मुदत वाढवण्यात आली होती. आधीची मुदत 15 जानेवारी होती, आता ती 15 जानेवारी संपल्यानंतर 15 फेब्रुवारी पर्यंत वाढ दिली आहे. EPFO ने पात्र सदस्यांना विनंती केली आहे की त्यांनी 15 फेब्रुवारी पर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून या योजनेचा लाभ घेताना कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही आणि आधार आणि बँकशी लिंक करणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजेचे आहे. म्हणजेच कर्मचारी नियुक्त आणि कंपन्यांकडे आता केवळ फक्त त्यांच्या हाताशी 5 दिवस उरले आहे आणि म्हणूनच आपण हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. ॲन प्रक्रिया सक्रिय झाल्यानंतर कर्मचाऱ्याला सहजपणे EPFO च्या ऑनलाईन सेवेचा लाभ घेऊ शकतात, ज्यामध्ये कर्मचारी PF खाते स्वतः मॅनेज करू शकतात, पासबुक पाहणे करू शकतात, डाउनलोड करू शकतात. तर त्याचप्रमाणे निक्षी म्हणजेच विड्रॉल काढणे, ॲडव्हान्स पाहणे, ॲडव्हान्ससाठी अर्ज करणे किंवा ट्रान्सफर ऑनलाईन अर्ज करणे या संपूर्ण प्रक्रियेचा समावेश या ॲनशी संबंधित आहे. म्हणून EPFO सदस्याने 15 फेब्रुवारी पर्यंत ॲन सक्रिय ठेवण्यास आवश्यक आहे, अन्यथा PPSC PFC संबंधित कामे अडचणीत येऊ शकतात. ॲन हा 12 अंकी नंबर असतो जो नोकरी बदलल्यानंतरही कायम राहतो. हा नंबर कधीच बदलत नाही. या नंबरच्या मदतीने PF खाते ट्रान्सफर करता येतात आणि कर्मचारी EPFO शी संबंधित कामे ऑनलाईन पूर्ण करू शकतात. ॲनद्वारे कर्मचारी PF transfer करू शकतो, बॅलन्स तपासणी करू शकतो, बॅलन्स स्टेटमेंट आणि ॲडव्हान्स साठी सारख्या सुविधा सुद्धा वापर करू शकतो. ॲन प्रक्रिया सक्रिय ठेवण्याची पद्धत EPFO ने अधिकृत वेबसाईटला भेट द्या, म्हणजेच ॲनच्या पोर्टलवर जा, त्यानंतर ॲक्टिव्ह ॲन पर्याय निवडा, त्यानंतर ॲन पर्याय निवडा, मोबाईल आणि जन्मतारीख त्यामध्ये भरा किंवा प्रविष्ट करा, कच्चा कोड टाका, म्हणजे ज्याला आपण कॅप्चर कोड असे म्हणतो तो कोड टाका आणि गेट ऑथरायझेशन पिन वर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर OTP टाका आणि व्हेरीफाय करा. त्यानंतर तुमचा ॲन सक्रिय होईल आणि तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड मिळेल आणि त्या साहाय्याने तुम्ही तुमचे संपूर्ण PF खाते पाहू शकता, बरोबर भविष्य निर्वाह खाते पूर्ण माहिती प्राप्त करू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.